लोकांचे असं म्हणणं आहे की आमच्याकडे पाण्याची खूप मोठं तोटा आहे, म्हणजे त्याच्यातर्फे माझं काय, मी काय करू शकते हे मी तुम्हाला.
या डिसिजनमध्ये आमचे सगळ्यात म्हणजे खरं गॉडफादर म्हटले तर राजा प्रभू हे चॅलेंज केलं होतं की तू जर बाबा 3 महिन्यात मराठी शिकलीस तर तुला मी गिफ्ट देईन.
बऱ्यापैकी घराघरांत पोचायचं काम केलेली आहे.
नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या मुलुख मैदानमध्ये स्वागत करतो. sindhudurga जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत. सर्वांचं लक्ष मात्र kudal तालुक्यातील नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघाकडे लागून राहिलं, कारण की या मतदारसंघामध्ये हाय व्होल्टेज लढती होत आहेत. आम्ही आहोत आता नेरूर देऊळवाडा दक्षिण भाग या पंचायत समिती मतदारसंघात. या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून अर्थात महायुतीकडून ममता देसाई निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. आपल्या सोबतीनं स्वतः ममता देसाई आहेत आणि त्यांचे पती देखील आहेत गुरु देसाई. गुरु देसाईंचं एक फार मोठं वलय या संपूर्ण भागावरती आहे, जे आम्हाला माहिती आहे देसाई साहेब. खरं तर ताई, मी या मुलाखतीमध्ये आपलं स्वागत करतो.
Thank you.
ही निवडणूक पंचायत समितीची लढवावी असं का वाटलं, माझा पहिला प्रश्न.
पहिला मी माझ्या ओळख करून देते. मी सौ ममता लक्ष्मण देसाई, नेरूर देऊळवाडा दक्षिण भाग ह्या मतदारसंघातून पंचायत समितीसाठी कमळ या निशाणीवर उभी आहे. आणि निवडणूक म्हणजे काय, आम्ही असं पहिला फॉर्मच नुसतं घेतलं होतं की आणि एक नुसतं असं स्टेटस ठेवलं होतं. आम्ही भाजपतर्फे फॉर्म घेतलं, कारण आम्हा असं ठरलं नव्हतं की बाबा पहिला प्रचार केलं किंवा आपण रेडी राहिलो किंवा सगळ्याकडे एक माहोल तयार केलं, असं आमचं नव्हतं. तरी आमचं रात्री 11-12 वाजता असं म्हणजे दुसऱ्या दिवशी मागे घ्यायचं असं विचारत होतं आम्ही. मग 12 वाजता असं ठरलं की नाही, भाजपने तुम्हाला तिकीट दिलं आहे, तुम्हाला लढायचं आहे असं ठरलं. त्यावेळी आम्ही म्हटलं चल आता भाजपने जर सीट दिलं तर आपण लढूया. त्याविषयी आम्ही
क्या बात आहे. खरं तर गुरु सर, तुमचा मागील कित्येक वर्षाचा इकडचा राजकीय आणि सामाजिक अनुभव आहे. अगदी सहज म्हणून घेतलेला तो फॉर्म, अर्ज उमेदवारीचा, आणि थेट आता भाजपाचे अधिकृत उमेदवार, हा प्रवास नेमका काय हो?
साईनाथजी, मी साधारण 30 वर्ष भारतीय जनता पार्टीत काम करतोय, पण कधी मी कुठल्या पदाची किंवा कधीच अपेक्षा केली नाही.
एक सहज असं आम्ही मित्रपरिवार बसलो होतो की त्यावेळी पंचायत समितीचा आणि फॉर्मचा आणि निवडणूक जाहीर झाली होती, तर चला रे घेऊया. मी एका मित्राने सहज सांगितलं चल फॉर्म घेऊया आणि बघूया, मिळालं तर मिळालं. एक खरं असं म्हणावं लागेल की आम्ही तो फॉर्म घेतला, स्टेटस ठेवला, पण भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी जो काय माझ्यावर 30 वर्षाचा याचा एक विश्वास दाखवला, त्याचबरोबर आम्हाला तिकीट जरी मिळालं तर मी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की मी माझ्या गावातील जे फ्रेंड सर्कल आहे त्यांच्याशी बोलल्याशिवाय मी कुठलाही फायनल डिसिजन घेणार नाही. आणि आम्ही रात्री साधारण 11:30-12ला आम्ही हा फायनल डिसिजन सगळ्यांनी घेतला. माझ्या या डिसिजनमध्ये आमचे सगळ्यात म्हणजे खरं गॉडफादर म्हटले तर राजा प्रभू हे खरे आहेत, कारण मी आणि त्यांनी तसं राजकारणात ते माझ्यापेक्षा सिनियर, पण आम्ही एका वेळी काम चालू केलेलं आहे. जरी आमचे मित्र म्हणून आम्ही सगळे एकत्र असतो कायम, त्या ह्याच्यातून आपण एक नेटवर्क तयार केलेलं आहे आमचं, मस्त सुंदर नेटवर्क आहे.
हो, खरं.
जरी काही वेगळे विषय जरी असले तरी आम्ही नेहमी एकत्र असतो, एकमेकाशी चर्चा करतो. राजा प्रभू, संदेश मटकर, आनंद चौधरी, त्यानंतर प्रसाद वालावलकर, लक्ष्मण राऊळ, जे आमच्या प्रत्येक भागातील आहेत आणि भरपूर असे आहेत, मी सगळ्यांचे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आहेत. व या सर्वांनी आम्ही एकत्र बसून हा निर्णय घेतला की नाही बाबा, मिळाली सीट आता लढवायची, आणि या दृष्टीने ही आम्हाला सीट मिळाली. दुसरं म्हणजे तुम्ही मला म्हटलं तुमचं सामाजिक कार्य, मी एका NGOला काम करतो, त्या NGO through माझं, पण माझा नॅचरल पिंड हा समाजसेवा करण्याचा आहे.
हो, खरं.
मी कधी कुठल्या ह्याच्यातनं अपेक्षा करत नाही. साईनाथजी, एक मी माझं वैयक्तिक सांगतो, मी टोटल 50 वेळा रक्तदान केलंय आणि हे 50 वेळा रक्तदान करताना मी असंख्य कॅम्प सुद्धा घेतलेत.
हा,
आरोग्य शिबिर असतात माझी बऱ्यापैकी असतात या पंचक्रोशीत वगैरे. आणि काय असेल आपण जे आहे त्याच्यातलं नेहमी माझं एक म्हणणं असतं, आजचा दिवस आपण कसा घालवणार.
खरं.
लोक भविष्याचा विचार खूप करतात, आम्ही आजचा दिवस आणि माझ्या बरोबरच्या माणसांचा कसा होणार एवढंच आमचं नेहमी असतं.
खरं तर ना गुरु सर, मी आपल्याकडे पुन्हा येणारच आहे, पण तत्पूर्वी पुन्हा एकदा ताईंकडे जातो. पण तुम्हाला आम्ही बरीच वर्ष ओळखतोय आणि कसं सक्रिय समाजकारण करणं हे गुरु देसाईने केलेलं चित्र आम्हा सर्वांना माहिती आहे. म्हणजे माझ्यासहित नेरूरवासियांना, या संपूर्ण वालावल गावातील सर्व नागरिकांना त्याची कल्पना आहे. मला एक खरं तर तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल, मला पाहायचं आहे तुमचा या मतदारसंघाचा अभ्यास नेमका किती आणि काय येतो, काय प्रमुख समस्या येतो या मतदारसंघाच्या?
सर, आता मी म्हणजे चनवण आणि हो चनवण ठिकाणी मी प्रचारासाठी गेले होते.
हा.
तिथे बरेच बायकांचे असं म्हणणं आहे की आमच्याकडे पाण्याची खूप मोठं तोटा आहे, म्हणजे पाणी कमी पडतं, मला पाणी येतच नाही आहे, बरेच दिवस खूप लांब जाऊन पाणी आणावं लागतं आणि मुख्य म्हणजे रस्त्याचे असं प्रॉब्लेम, असं बऱ्यापैकी माझ्या कानात ऐकायला आलं. दुसरं गोष्ट म्हणजे हे बायकांचे माझे खूप कनेक्टेड म्हणजे आमचं पेपर बॅग म्हणजे पेपर बॅग असो, पेपर प्रोडक्ट, पॅकेजिंग प्रोडक्टची आमची कंपनी आहे, म्हणजे यांच्या बहिणींचं कंपनी आहे. त्याच्यात मी 40, जवळजवळ 40 एक कवटी आणि चनवण 40 एक बायकांची एक प्रशिक्षण घेतलं होतं. त्यामुळे ते बायका माझ्याशी एवढा कनेक्टेड आहेत की म्हणजे कुठच्याही समस्या असल्या तर बोलू शकतात किंवा सांगू शकतात असं.
म्हणजे तुम्ही सर्व ठिकाणी फिरलात या संपूर्ण मतदारसंघात आणि
हां, म्हणजे इलेक्शनसाठी असं मी फिरलं नव्हते. माझ्या असं प्रशिक्षण देण्यासाठी म्हणजे प्रत्येक ठिकाणी, म्हणजे नेरूर गावात पण जाऊन आली होती प्रशिक्षणासाठी, म्हणजे महिलांना रोजगार मिळावा, म्हणजे महिला थोडं तेवढं सक्षम होण्यासाठी मी फिरले होते.
हो.
पण त्याच ह्याच्याबरोबर आपलं इलेक्शनची हे लागल्यामुळे, प्रचार आचारसंहिता लागल्यामुळे ते प्रशिक्षण आम्ही थोडं थांबवलं.
बरोबर.
आता नंतर परत आमचं ते प्रशिक्षण चालू होणार आहे.
बरं, मला एक सांगा, तुम्हाला सर्व या मतदारांनी संधी दिली, पहिल्या 100 दिवसात या मतदारसंघातली कुठली कामं झालेलं चित्र आम्हा सर्वांना पाहायला भेटेल?
तर मग पहिलं म्हणजे मी रस्ता, म्हणजे मेन आहे ते पाणी आणि रस्ता, हे दोन गोष्टीकडे जरा लक्ष देण्याचे प्रयत्न करेन. आणि मुख्य म्हणजे महिलांना रोजगार मिळवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करून मिळवून देण्याचे प्रयत्न करेन.
वा, छान. खरं तर ना गुरु सर, आपल्याकडे म्हणजे आपली खूप चांगली मैत्री आहे आणि त्या मैत्रीतनं एकदा मला कानावरती आलं होतं, आपलं हे अरेंज मॅरेज आहे, लव्ह मॅरेज आहे, नेमकं कसं?
सैनाथजी, आमचं अरेंज मॅरेज आहे. साधारण इथून साधारण 450 किलोमीटर म्हणजे कर्नाटक होन्नावर, म्हणजे मुर्डेश्वरच्या बाजूला इथे हिचं घर आहे आणि आमचं अरेंज मॅरेज झालेलं आहे.
हा. बरं. हा.
पण बरेच जण आता इकडे समजतात की कर्नाटकचे आहेत आणि पण बऱ्याच जणांचा असा समज आहे की आमचं लव्ह मॅरेज आहे.
म्हणजे वहिनी कर्नाटकच्या आहे. बरं. <laughs>
खरंच सांगतोय की आम्हाला बरेच जण विचारतात की तुमचं लव्ह मॅरेज, इतकं आमचं ट्युनिंग चांगलं आहे. आणि मी तुम्हाला एक म्हणजे तिचं कौतुक जे जे आहे ना ते सांगतो.
हो.
ती कर्नाटक म्हणजे कन्नड भाषा आणि कोकणी भाषा त्यांचा.
हो.
माझे काका कैलासवासी श्रीधर देसाई आणि त्यांनी तिला एक चॅलेंज केलं होतं की तू जर बाबा 3 महिन्यात मराठी शिकलीस तर तुला मी गिफ्ट देईन. आणि खरंच तिने म्हणजे पूर्ण मराठी नाही पण त्या 3 महिन्यात तिने आमच्यावर बोलणं मराठी आमच्या इकडचे सगळे रीतिरिवाज हे सगळं शिकून घेतलं. आणि आज तुम्ही आता बघताय की ते 30%चा 70%च्या वर मराठी झालेलं आहे.
हो, 70 नाही ना, अगदी 100%च चांगलं मराठी बोलतायत त्या.
नाही नाही, तेच सांगतो. आणि त्या ह्याच्यावरच आपण सगळं म्हणजे तिनं मी खूप तिचे हे करतो की आता ते आम्ही प्रोडक्शनची कंपनी आहे MIDC, ती सुद्धा आम्ही तिच्याच ताब्यात असते.
<laughs> बरं.
मी दुसऱ्या एक कंपनीत आहे, आमचे जे म्हणजे सहकारी आहेत ते सुद्धा बिझनेससाठी बाहेर असतात, पण तीच सगळं हँडल करत असते. म्हणजे आता निवडणुकीची जरी धामधूम असते तर तिचं जास्त लक्ष त्या कंपनीवर आहे, कारण त्याच्यावर रोजगार इतर कुटुंबांचे आहेत.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे ते ती कायम नेहमी मला ते तुम्हाला इथे नको त्या गोष्टी ढकलल्यास, माझं ते सगळ्यात हे आहे महत्वाचं ते आहे. आणि आमचा एम सगळ्यात आहे की शिक्षण, जे आजच्या आधुनिक काळाला शिक्षणाची गरज आहे कुठची, ते ह्या पंचवर्षात मी 100% आम्ही शिक्षणाचा हे करणार, आरोग्यासाठी करणार. कारण माझ्या फॅमिलीत बरेचसे डॉक्टर आहेत, त्या दृष्टीने मी त्यांना सुद्धा, मी आमचं कायम असं तिथे आल्यानंतर कन्सल्टी बऱ्याच जणांना करतात.
बरोबर.
आरोग्य, शिक्षण आणि महिलांना स्वावलंबी बनवणे म्हणजे त्यासाठी रोजगार, हे जे आमचं MIDC paper प्रोडक्टचं युनिट आहे त्यामार्फत आम्ही 100% महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करणार.
हम्म. हम्म.
इकडच्या महिला किंवा बेरोजगारी म्हणजे ह्या पंचकृषीत जर मी माझा एक पिंड आहे की मी जर जेवत असेल तर त्यातला थोडा घास त्या ताटातला इतरांना सुद्धा गेला पाहिजे, हा आमचा नेहमी विषय असतो आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार.
खरं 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 तर वहिनी, खरंच तुमचं कौतुक करावं तितकं थोडं वाटतंय मला, कारण की अवघ्या 40-50 दिवसाचं हे चॅलेंज तुम्ही स्वीकारलं आणि मराठी शिकून दाखवलं. आणि आता खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा ते म्हणजे उमेदवारीच्या रिंगणात आहात.
बरोबर.
कसं आहे, ही एक पॉवर भेटते, ताकद भेटते. त्यामुळे आपण जो विदाऊट पॉवर काम करत होता त्याला आता ही संवैधानिक ताकद भेटेल आणि रोजगार या गोष्टीसाठी जे आपण काम करताय ते अजून ताकदीनं पुढे जाईल.
बरोबर.
हे चॅलेंज स्वीकारलं आणि ते पार पाडलं. आता तुमच्या समोर जे उमेदवार आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या बंगे म्हणून आहेत, त्यांचं काय आव्हान वाटतंय, त्यांचं चॅलेंज वाटतंय?
नाही सर, मला असं काय वाटत नाही आहे. कारण मी जर राजकारणात नाही उतरलं तरी माझे मिस्टर गुरु देसाई यांनी खूप आधीपासून राजकारणात आहेत. राजकारणापेक्षा समाजकारणात आहे. म्हणजे कॅम्प असो किंवा कोणाला मदत करणं असो, ह्या प्रत्येक गोष्टीतनं ते घराघरात पोचलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटत नाही की ते माझ्यासाठी आव्हान आहे.
बरं ताई, मला एक सांगा की या सर्व मतदारांनी तुम्हालाच मत का द्यावं, तुम्हालाच निवडून का द्यावं?
कारण सर, मी जरी माझा चेहरा जरी म्हणजे म्हातारा ह्याच्यात नवीन जरी असला तरी मी हे जे महिला असो किंवा नेरूर गाव असो किंवा चंदवण असो, वालावल असो, कवटी असो, हे महिलांशी मी वावरलेली आहे.
हो.
की सगळं माझे जे मैत्रिणी आहे ते म्हणजे जे कोण आहे मी त्यांच्याशी कनेक्टेड आहे. आणि मुख्य म्हणजे जे आत्ताची जे काय शिक्षण असो किंवा महिलांची काय अडीअडचणीच असो, त्याच्यासाठी मी थोडंफार तरी त्यांना मदत करू शकते किंवा मदत करीन. कारण की आजपर्यंत मी त्यांना बऱ्यापैकी घराघरांत पोचायचं काम केलेली आहे. कारण पुढेही करत राहील, ते विश्वासावर त्यांनी मला मत देईल असा आशा ठेवते मी.
गुरु सर, आपण पुन्हा एकदा ते अधोरेखित करतो, बरीच वर्ष या समाजकारणामध्ये आहात, का नेमकं ह्या सर्वांनी तुमच्यावरती विश्वास ठेवावा? कारण आता प्रत्यक्ष पंचायत समितीच्या रिंगणामध्ये तुमच्या सौभाग्यवती उतरलेल्या आहेत, या सर्वांनी का नेमकं विश्वास ठेवावा?
जरी माझी पत्नी फ्रेश चेहरा जरी असला तरी सर्व लोकांशी माझी एक नाळ जुळलेली आहे. आणि मी गेली म्हणजे राजकारण असू दे, समाजकारण असू दे किंवा कुठलाही धार्मिक कार्यक्रम असू दे, मी प्रत्येक ठिकाणी त्यांच्या ज्या लोकांच्यात मी पोचतो, मी त्यांच्यावर मी कधी लिडरशिप म्हणून नाही, मी त्यांच्यावर सामान्य कार्यकर्ता म्हणून राहण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे मला एक खात्री आहे की माझं त्यांच्याशी जे एक कनेक्शन झालेलं आहे की नाळ म्हणतात जुळलेली आहे, ती एवढी जुळली आहे, त्यामुळे मी बिंदास असतो.
हो हो.
मी आजही सांगतो की सीट माझी 100% येणार आमची, कारण त्याचा कॉन्फिडन्स आमचा एवढा आहे की आम्ही कुठल्या गोष्टीत असे वादग्रस्त नाही किंवा कुठल्याच गोष्टीत नाही. फ्रेश शहर आहे आणि आम्ही सगळे जे आमचं फ्रेंड सर्कल आहे, हे तुम्हाला एक साधं सांगतो, आमचा एक श्री इलेव्हन म्हणून क्रिकेट संघ आहे, त्या संघाने म्हणजे आमचं एक मोठं सर्कल आहे.
खरं.
हेच माझ्यासाठी मोठं काय म्हणतात ते पाठीची माझ्या पाठीशी खंबीर आहे. राजा प्रभू आहेत, रणजित देसाई आहेत, चारुदत्त देसाई आहेत, त्यानंतर इतर सगळे म्हणजे आपले आनंद चौधरी, मनीष वंजारी, सगळे म्हणजे प्रसाद वालावलकर, खूप आमची अशी टीम आहे की ती नेहमी आमच्या पाठीशी असते.
हो.
म्हणजे ह्यावेळी सुद्धा पूर्ण टीम आमच्या पाठीशी आहे आणि विजयी हा आमचा असणार. साईनाथ, आणखी एक तुम्हाला मी सांगतो, या विजयानंतर तुम्ही मगाशी एक प्रश्न विचारला, 100 दिवसाचं विजन काय आहे, तर 100 दिवसांनी मी पुन्हा तुम्हाला इथेच याच जागेवर आमचं विजन काय असणार, किती पूर्ण केलं हे आम्ही तुम्हाला सांगण्यात मी स्वतः बोलवणार.
हो. क्या बात.
कारण माझं नेहमी असतं, जय पराजय हा कोणाचाही असू दे, समजलं की नाही, पण आपण जे काम करणार ते जनतेसाठी करायचं, लोकांसाठी करायचं, की त्याचा शेवटपर्यंत मी नेहमी माझ्या घरात सुद्धा सांगत असतो की असं एक काम करायचं की ते लोकांनी बरेच वर्ष त्याची आठवण केली पाहिजे.
खरं. खरं. अगदी.
मी आज वाला लक्ष्मीनारायण देवस्थानकडे काम करत असताना जे काय आम्ही करतो सगळे फ्रेंड सर्कल, संग्राम देसाई आहेत किंवा आमची सगळी टीम आहे, हे संग्राम देसाई आमचे मार्गदर्शक आहेत, पण त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो.
खरं.
ते एवढं त्या ठिकाणी डेव्हलपमेंट केलेली आहे की त्या आम्ही माझ्या मुलीला सुद्धा नेहमी सांगतो की तू तुझ्या कोणालाही मित्र मैत्रिणी सुद्धा सांगितलं पाहिजे, हे आमच्या वडिलांच्या काळात किंवा आमचे हे असे डेव्हलपमेंट झाले पाहिजे आणि हा आम्ही करणार. राजा प्रभूचा आमचं मार्गदर्शन वालाल गावात असणार, संदेश मटकर आहेत, नंतर संदेश करमळकर आहेत, नितीन आडेकर आहे, जे आमचे पूर्ण आमच्या ह्या फॅमिलीच्या मागे आहेत, या उमेदवाराच्या मागे आहेत, ग्रामपंचायत सर्व सदस्य आहेत. म्हणजे असं कुठे नाराजीचं वगैरे काही नाही आहे आमच्यात. आजच आम्ही या वालाल गावाचा प्रचार सुरू करतोय आणि ह्या धावपळीत तुम्ही आज आम्हाला इथे संधी दिली त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो.
<laughs> खरंय. खरंच अगदी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
पण वहिनी, एक शेवटचे माझे, मला कल्पना आहे प्रचाराचा दौरा सुरू आहे, बिझी शेड्यूल आहे, पण महत्वाचे दोन प्रश्न आहेत. हे आपल्याला जी संधी मिळाली आहे, भारतीय जनता पार्टी महायुतीकडनं ही संधी तर आहे, पण त्याच सोबतीने ही जबाबदारी देखील आहे.
बरोबर.
या संधीकडे आणि जबाबदारीकडे तुम्ही नेमकं कसं पाहताय आणि किती ताकदीनं ह्या सर्व गोष्टी आपण सामोरे जाल?
सर, मला असं वाटतं की मी पहिला एक महिना तरी मला लागणार कदाचित शिकण्यासाठी, कारण का मी नवीन आहे, म्हणजे राजकारणातही नवीन आहे किंवा हे जे गोष्टी पूर्ण नवीन असल्यामुळे एक महिना तरी लागणार.
हो.
त्याच्यानंतर मी तुम्हाला परत काय विषय आहे, माझ्या मनात काय आहे, मी काय करू शकते किंवा माझ्या जे भाजप शिवसेना युतीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी म्हणजे कनेक्टेड राहून किंवा त्याच्यातर्फे माझं काय, मी काय करू शकते हे मी तुम्हाला नक्की सांगेन.
हो. नाही, पण वहिनी, खरं तर ना जिथं तुम्ही 40 दिवसामध्ये कन्नड म्हणजे कर्नाटकातनं येऊन मराठी भाषेचा चॅलेंज स्वीकारला आणि खूप छान मराठी बोलताय, तिथं तुम्ही हे पुन्हा एकदा 40 दिवसाचं चॅलेंज स्वीकारलेलं आहे की मतदारांनी विश्वास टाकला की 40 दिवसानंतर विकासाचं व्हिजन हे सर्वांसमोर फक्त मांडलं नाही तर ते सत्यात उतरवलं जाईल असं सांगताय.
हो सर. हो, उतरवलं जाईल. हो,
आमच्या kokanshahi टीमकडनं तुम्हाला शुभेच्छा आहेत.
thank you sir.
Guru sir, अगदी शेवटाला येतोय, जो प्रश्न वहिनीला मी विचारला तोच तुम्हाला, की ही सर्व जबाबदारी दिली आहे, संधी तर आहे पण त्याचबरोबर जबाबदारी देखील आहे. काय शब्दात सर्वांचे आभार व्यक्त कराल आणि या जबाबदारीकडे नेमकं तुम्ही सर्वजण कसं पाहताय?
माझं सर्वात महत्त्वाचं आहे की महिलांनी पुढे आलं पाहिजे आणि ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
हो.
मी आताही सांगतो की मी तिला सुद्धा आधी सांगितलं की एखाद्या क्षेत्रात आपण गेलं तर शिकणं हे सर्वात असं, शिकल्याशिवाय आपल्याला काही समस्या किंवा काही कळत नाही.
नाही खरं.
आणि मी नक्की तिने जे 40 दिवसाचं दिलं त्या 40 दिवसाला माझा सुद्धा सपोर्ट असणार आहे, पण आम्ही नक्कीच एक व्हिजन जनतेसमोर ठेवणार आणि आम्ही त्या दृष्टीने पुढे जाणार, एवढंच आमचं ध्येय आहे. आणि आम्ही पूर्ण ही निवडणूक भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीच्या माध्यमातून पूर्ण ताकदीने लढवणार. तीनही सीट म्हणजे नेरूर दक्षिण, उत्तर, जिल्हा परिषद आणि ही दक्षिण, तीनही सीट आम्ही विजयश्री गौडदार ह्या भागात आम्ही नक्की करणार.
मला म्हणूनच तो शेवटचा प्रश्न मुद्दा म्हणून विचारायचा आहे. खरं तर सर्वांचं लक्ष या नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघाकडे लागलेलं आहे, म्हणजे संजय पडते विरुद्ध रुपेश पावसकर अशी लढत इकडे होते. तुम्हाला काय वाटतं यामध्ये पुढे कोण जाईल या रेसमध्ये?
लढत अशी वाटतच नाही मला, कारण शेवटी महायुती आज केंद्रात महायुती आहे, राज्यात महायुती आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषदला 11 सीट बिनविरोध, म्हणजे अर्धी जिल्हा परिषद आपण, त्यामुळे वातावरण लोकांच्या मनात एवढं आहे की महायुतीशिवाय कोणच आता काही करू शकत नाही. त्यामुळे तीनही सीट म्हणजे भरघोस मताने निवडून येणार आणि आज कार्यकर्ते आणि पदाधिकारी आमचे पूर्ण ताकदीने आमच्या पाठीशी आणि प्रचारात लागलेले आहेत.
जे काय माहोल दाखवते तसा कुठलाही माहोल नाही आहे. तुम्हाला 9 तारीखला जो रिझल्ट येईल ना, तो मी आज सांगतो त्या पद्धतीतच येणार.
एक नेरेटिव्ह सेट केलं जातंय ना तिकडे, ते काय?
ते काय आता मग आपण ह्याच्यात सुद्धा विधानसभाला बघितलं, लोकसभाला, ते निगेटिव्ह नरेटिव्ह हे खूपच लोकांचं आहे. त्याच्यात लोकांना काही नसतं. लोकांना एक माहित आहे की विजन आणि काम करणारा पक्ष, काम करणारी म्हणजे महायुती आहे. त्यामुळे लोक आम्ही प्रचार मी स्वतः पूर्ण ही गावं जरी फिरली, मी प्रत्येक पूर्ण गाव वाडी गाडी फिरून आलेलो आहे. त्यामुळे मला सगळ्यातला अंदाज आहे की या ठिकाणी आपण महायुती म्हणून विजयश्री घोडदौड चालू ठेवणार आहोत.
क्या बात, वा.
कोणत्याही परिस्थितीत कन्फ्युजन कोणाला होणार नाही एवढं मी नक्की सांगतो.
खरं तर आपण दोघेही या मुलुख मैदानमध्ये कोकणशाहीच्या सहभागी झाला, बिझी शेड्यूल मधनं वेळही काढला, आपल्याला धन्यवाद देतो. 7 तारीख आणि 9 तारीख, म्हणजे 7 तारीखला मतदान आहे आणि 9 तारीखला विजयाचा गुलाल उधळला जाणार आहे. या दोन्ही तारखांसाठी आपल्याला आमच्या kokanshahi टीम कडून, आमच्या सर्व दर्शकांकडून शुभेच्छा देतो आणि या मुलुख मैदानाला इथं स्वल्पविराम देतो. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं kokanshahi.
नमस्कार.
धन्यवाद.